हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही आमची चिल्ली पिल्ली. <laughs> बघा चिल्ली पिल्ली कशी गोळा झालेली आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे की मी आता कोकणात आलेली आहे आणि कोकणामध्ये सर्वच बहिणीची चिल्ली पिल्ली आहेत ती आलेली. चिल्ली पिल्ली आहेत ना, थोडंसं पाहू शकता संगीत खुर्ची खेळतायत. तर आता संगीत खुर्चीचा सेटअप सर्व आम्ही लावलेला आहे आणि चालू करूया. चला स्टार्ट स्टार्ट.
मी पण करणार आहे धपाल.
नो मुलांनो, no cheating, no cheating, no cheating मुलांनो, नो चिटिंग. सर्वांनी एकत्र येणं असा क्षण फक्त वर्षातून एकदाच येतो आणि आम्ही त्याचा पुरेपूर फायदा करून घेतो.
आणि हे लाइटर.
ओके. ही उर्वी सर्वांना भारी लायटरचा धाक दाखवून लहान मुलांना गप्प बसवत. तुम्हीही आमचे फॅमिली मेंबरच आहात आणि आज आपल्याला सर्वांनाच या खेळात पार्टिसिपेट व्हायचंय. संगीत खुर्ची हा काही नवा खेळ नाही आहे, पण सर्वांनी एकत्र येणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
तीन दोन पाच म्हणजे सहा जण.
गाणं स्टॉप होईल ना तेव्हा चेअरवर बसायचं. तर संगीत खुर्ची मोठे आणि छोटे दोघांचं पण आहे, दोघांनी पण पार्टिसिपेट केलेलं आहे यामध्ये.
हा
आणि हे माझा डान्स आहे बघा.
पहिल्यांदा संगीत खुर्ची स्टार्ट होण्याच्या पूर्वी जा चहा आणलेला आहे प्यायला मस्त.
ओ जातो.
हां तर या येवा चाय पिऊक, चाय पिऊक येवा.
काय म्हणते
माका नको चाय, मी चाय पित नाही, माका वय दूध.
या पोरांचा ना लय बाजार.
अरे पण हा बाजार फक्त मे महिन्यातच पाहायला मिळतो, इतर वेळी पूर्ण शांतता. शुभम एकटाच घरी असतो. मी चहा पिते. दूध ते आणलेलं आहे ना दूध, हा हे दूध, हे माझ्यासाठी दूध.
हे तुझे मधातला आई
मुलांनो पिऊन घ्या, पिऊन घ्या दूध, दूध, चहा, चहा, चहा पिऊन घ्या
हा? आईच ठेवले.
Give me the tea. Give me the tea.
दादा, ही पोरं बघा एकदाच धक्का मारतील चहाला.
Give me a the tea.
मुलांनो. Go अँड टेक.
अशी लग्नानंतर जरा चहा कमी करायला पाहिजे. आई बटर कुठे ठेवले? अरे स्वरूप,
अरे काय गडबड चालली आहे, लवकर पिऊन घ्या चला.
कोणी शुभम घे स्वरूप.
हा.
शुभम मार खाणार.
हा तू दम देते तरी पण कोण ऐकत नाही. गो त्याच्यातला एक बटर मका आणून दिवा, मी खातय. एक एक बस झालो.
हे घे पूर्ण कागद कागदच घे.
खाते खाते खाते, धर गो, हे ठेवून दे, धर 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 धर.
खाते ग.
श्रेया इकडे इकडे ये, तू खातायस? मस्त गरमागरम दूध आणि बटर मी खात आहे. अश्विनी आहे ऑपरेटर, चहा पिते.
थांबलं नाहीये.
तोपर्यंत थांबले आपण. ऑपरेटर चहा पिताय. अरे रे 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 रे, ऑपरेटरने लगेच बंद केले.
इथे बस, इथे बस, बस.
हा,
अरे बाप रे, शी. <laughs> शुभम आउट. शे.
पहिले पहिले अशी खुर्ची आणायची, असं असं जायचं.
इतकं मुक्तपणे मस्ती आणि खेळ आपण गावीच करू शकतो.
झाले एक
शहरात कुठे आहे इतकी मोकळी जागा? या मोकळ्या जागेत फॅनची पण गरज नाही.
स्वरूप स्वरूप इथे बस.
ए शी, मेन डान्स करणारी तीच आउट. या मे महिन्यात फक्त काही लहान मुलांची भांडणं नाही होत, तर आम्हा मोठ्या बहिणींची सुद्धा भांडणं होतात आणि अगदी पूर्वीचे दिवस आठवतात.
स्वरूप out, स्वरूप out. स्वरूप out, yes. चला आता ही खुर्ची.
हे तू आउट झालेला आहे, चल. ए बाई. लहान मोठ्यांनी सर्वांनीच आज खूप एन्जॉय केलं. असं वाटतं की हे दिवस संपूच नयेत. हा मध्ये आला, हा मध्ये आणि चिटिंग केलं. या दोन बहिणींना अकरा महिने कामाशिवाय उसंतच मिळत नाही. डान्स तर राहिला दूर, स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला वेळ नसतो यांना. आणि आज पहा. हे कोण जिंकला? Who is the winner?
तिने एका जागेवर थांबलं होतं.
Sugandha is the winner.
ही थांबून राहिली अर्धा वेळ.
I I I थांबून राहिली. चला परत परत परत.
बघणार नाही, थांबून नाही, हळूहळू धावायचं नाही रे.
हे परत स्टार्ट केलं.
हो.
हे चांगला डान्स हा. शुभम आउट.
स्वरूप आउट, स्वरूप आउट, स्वरूप आउट.
मुलांचा खोडकरपणा पाहायला खूप मज्जा वाटते. त्यांना खेळाचे नियम अजिबात मान्य नसतात. ए चिटिंग चिटिंग. ए धाव धाव चल.
ए चिटिंग, ए चिटिंग, ए याची चिटिंग.
बस. ए, उलटा आला, मागून बस,
उठ उठ उठ.
रॉंग रॉंग उलटा नाही बसायचं.
ए याची चिटिंग आहे. मागून जाऊन पुढे येतो, पुढे नाही, पुढे जाऊन मागून येतो.
बस पुढे. आला. मागून नाही बसायचं. ए, आपल्या खुर्चीवर लक्ष पाहिजे.
रागवला रागवला.
धावायचं नाही.
आता बघा.
गाणं संपलंय, थांबा.
चला तुम्ही चला.
धावायचं नाही.
तो एक रागवून गेला बघ. अगं पुढे जातो आणि मागे येतो. डान्स करा डान्स.
तर त्याला माहिती नाही तेव्हा. अजून त्याला काय अक्कल नाही, ते दोघंही येडे आहेत अजून. ए, लवकर स्वरूप जा, स्वरूप जा, स्वरूप जा. अरे तिथून जाव, आउट कशाला?
Out out.
बोल तुला काय पाहिजे?
हा हा श्रेया बघूया. हा हा
बस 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 बस, उलटा नाही यायचं.
Urvi out, Urvi out. आता मज्जा आली आहे, काही म्हण, आता मज्जा आली. या वर्षी श्रेयाने दहावीची एक्झाम दिली, पण श्रेया अजूनही लहानच. तिचा खोडकरपणा काही गेलेला नाही. <laughs>
ए, श्रेया out, Shreya out, Shreya out, Shreya. मला माहिती होतं ना.
हे आता श्रेयाचा डान्स करा. श्रेया डान्स करत होती चांगला.
पण मगाशी मला मावशी तिथं मावशी मावशी आता तू करू नको, लवकर लावायचं.
ए, तू मध्ये येऊ नको, हाताने पडणार.
एक रागवून गेला. स्वरूपची मम्मा जिंकायला पाहिजे म्हणून स्वरूपचे प्रयत्न पहा.
ए, सोड.
ए
झालं नाही बाबू, आउट झाला. आता असं केलं तर तुझी मम्मा.
श्रेयाचे प्रयत्न तिची मम्मा जिंकण्यासाठी.
श्रेया आतमध्ये जाऊन बंद करायचे, इथे बघून नाही.
बचकतात बघ कशा.
Shreya, no shooting.
Dance कर, डान्स कर.
Yes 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 yes.
अरे वा वा, मगाशी ती जिंकली, आता ही जिंकली.
जिंकले. तो मगाच पण नाही खेळा, परत घ्या. आता परत येणार. हो हो ताई, तू चिटिंग केलीस.
अच्छा चला, तो मधूनच गेला, बघितलास? मग मी सांगू नको.
सर्व सर्व सर्व
हे डान्स, हा डान्स पाहिजे.
येरपट आहे. हा ठीक आहे.
ए उल्ल्या बाबू आउट झाला.
उर्वी इकडे उभी होती पण उर्वी या खुर्चीवर बसली नाही.
उल उल्ल्या बाबू आउट.
चला, श्रेयाचा डान्स बघा.
श्रेया डान्स हा.
या, तिथे. जा, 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 जा.
ए रंजना आउट. ए आउट झाली, आउट झाली.
ए माया, माया.
ए आउट झाली, आउट झाली, आउट झाली, आउट झाली. ए out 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 out.
ए श्रेया जिंकली.
म्हणजे हीच जिंकली.
श्रेया जिंकली.
हा मग
The winner is Shreya Phodkar. Shreya Phodkar.
Shreya Mandar Phodkar is the winner.
सर्वजण एक एकदा जिंकले. बरं आहे ते एक आहे.
हा, तू एकदा जिंकली, मम्मी एकदा जिंकली, मी एकदा जिंकली.
हा, आपण नाही हे चौघं.
हे ओनली फॉर किड्स.
उलट उलट.
किती जण आहेत किड्स?
तीन.
आता ही किड्स मध्ये मोजायची की कशामध्ये?
मग दोनच ठेव.
तुम्ही आता लहान मुलांचं फक्त, ओनली फॉर किड्स.
आता पाहूया छोटे किडे कसे खेळतात ते.
अय तुमचा हा.
हा हे उर्वी डान्स करते.
ए धावू नका यार, आणि इथून चला ना, तर तुम्हाला चर मिळणार. ए ए, लवकर स्वरूप इथे ये बघ, स्वरूप स्वरूप बस, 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 बस. काय खुर्ची बघत नाही आणि पुढे धावत जाते.
उडाली कोण?
चला ती उडाली, ती कर.
मी
आता परत हा मग नाचायला परत. आता ए धावला तर आउट, धावला तर आउट, धावला नाही. ए स्वरूप नाचत चालायचंय, धावायचं नाही. अरे स्वरूप
हे नाचत बघा. हे धावू नका, हे हळूहळू.
नका, धावू नका. चला
जेव- जेवती ना चांगली जेवती मुलं आता ही.
धावायचंय. मधला नाही घुसायचंय.
शुभम मधनच घुसला. हे स्टॉप नाही आहे राहिलेली.
तो गेला रागाने.
आउट झाल्यावर रागाने जायचंय.
शेवटी खेळ संपल्यावर कधी रात्र झाली कळलंच
कसला खेळ, चल.
तो गेला, आता मी नाही जाणार, चला.
नाही. आता काय, डान्सला सुरुवात.
आजचा गेम फिनिश.
पहा धम्माल.
ए आता ए असं नाच ना.
पण धम्माल आली. चला, तुम्हाला काय वाटलं मला सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा व्हिडिओ. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
एकच आला बाय करायला, बाकी गेले सर्व.